यंदा इस्लाम धर्माचा पवित्र रमजान 40 पार केलेल्या कडक उन्हाळ्यासह सुरू झालाय. अशातच लहान व मोठ्याचे रोजे दरम्यान प्रचंड जिकरीचे झाले. त्यातच सोलापूर शहरातील सुमय्या सोसायटी नई जिंदगी येथील राहणारा अवघ्या 6 वर्षाचा अर्शद शाह फैसल पठाण याने रमजानचे पूर्ण 30 रोजे पूर्ण केले आहे. अर्शद दररोज नित्याने पहाटे सहेरीसाठी उठत असत. त्यानंतर दिवसात 5 वेळची नमाज व अल्लाची अफाट भक्ती करत पवित्र रमजान महिन्यात मोठ्या भक्तिभावाने अल्लाची इबादत करत पूर्ण 30 रोजे केल्याने कुटुंबात, परिसरात व समाजात अर्शद पठाणचा मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. भल्या भल्यांना अवघड जात असलेले रोजे पूर्ण करण्यात यंदाच्या उन्हाळ्यात 30 रोजे पूर्ण करण्यास अर्शदने बाजीच मारली. अर्शदची चर्चा नई जिंदगी भागात रंगत आहे, तर अनेकांनी तोंड भरून कौतुक केले आहे. अनेकांनी तर अर्शदला पाहून अल्लाची भक्तीमुळे अर्शद झाला महान हेच वाक्य निघत आहे.